नमस्कार, परिवर्तन न्यूजमध्ये स्वागत आहे. मी सध्या नामदेव पायरीजवळ आहेत. नामदेव पायरीजवळ या ठिकाणी शरदचंद्र पवार गटाच्या जे चिन्ह आहे ते तुतारी चिन्ह, त्या चिन्हाचं अनावरण या ठिकाणी होणार आहे. खऱ्या अर्थानं सत्तेचं राजकारण जे बदललं आपण पाहिलं, महाराष्ट्रामध्ये जे काही राजकारण आहे ते राजकारण वेगळ्या भूमिकेवरती आलं, वेगळ्या वळणावरती आलं आणि ते सर्व झाल्यानंतर जे सत्तेत असणारा पूर्वीचा राष्ट्रवादीचा जो गट होता तो संस्थापक शरदचंद्र पवार गट हा त्यातला एक गट सत्तेमध्ये स्थापन झाला, हे आपल्याला सर्वच होत आहेत. आणि ते सर्व असताना शरद पवार यांच्या गटाला निवडणूक आयोगानं चिन्ह देण्याची मागणी केली आणि ते असतानाच शरद पवार गटाला हे तुतारी वाजवणारा माणूस चिन्ह मिळाले. आज या नामदेव पायरीजवळ या ठिकाणी त्या चिन्हाचं अनावरण होणार आहे. कर्जत जामखेडचे जे आमदार आहेत रोहितदादा पवार त्यांच्या त्या ठिकाणी होणार आहे. एकंदरीत आपण पाहिलं तर जे तुतारी वादक आहे त्या तुतारी वादकांना खऱ्या अर्थानं सुगे दिवस आलेला पाहायला मिळतात. बहुतांश पद्धतीनं कार्यक्रमामध्ये एखादा दुसरा असणारा तुतारी वादक आपल्याला पाहायला मिळतो. तो तुतारी वादक आज या ठिकाणी 35च्या संख्येनं आपल्याला पाहायला मिळतो. माझ्यासमोर तुतारी वादक आहेत. नमस्कार.
नमस्कार.
कुठून आलात काय?
अकलूज.
बरोबर. तुतारी वादकाचं जे चिन्ह पवार गटाला मिळालं त्यामुळे आज तुम्ही सगळेजण इथं आलाय.
हां.
किती जण आलाय सगळेजण तुम्ही?
35 जण आहे.
35 जण. बहुतांश पद्धतीने आपण बघितले तर कार्यक्रमामध्ये एखादा दुसरा तुतारी वादक असतो.
हा, दोन.
आणि आज या ठिकाणी किती आहेत?
35 जण.
म्हणजे तुमच्या माहितीप्रमाणे पहिल्यांदाच एका ठिकाणी तुम्ही एवढे आलाय.
हा.
कसं वाटतं हे सगळं वातावरण?
एक बाय बाय भारी वाटतंय.
हा?
चांगलं वाटतंय.
बरोबर. आपण पाहिलं तुतारीचा निनाद या ठिकाणी घुमतोय. या ठिकाणी पाहिलं तर एक तुतारी द्याम जाणून फुंकीन मी ती स्वप्र प्राणाने हे आपल्याला पाहायला मिळतंय. एकंदर हे सर्व जरी असलं तरी त्यांचा मानधन सुद्धा तुम्हाला कसं मिळालं आजचं?
2500 रुपये.
नेहमी किती असते नेहमी?
1000-1100 रुपये.
म्हणजे यांच्या मानधनामध्ये सुद्धा दुपटीनं वाढ झालेली आहे. नेहमी 900 ते 1000 रुपये असणारं मानधन आज 2500 रुपये या ठिकाणी त्यांना मानधन मिळाले. सत्तेचं राजकारण काही होऊ देत, परंतु या ठिकाणी सर्वसामान्य जे जनता आहे, सर्वसामान्य कलाकार आहे, त्या कलाकारांना कुठं खऱ्या अर्थानं सुगे दिवस आलेत आणि पर्यायानं तुतारीवादकांना सुगे दिवस या शरदचंद्र पवार गटाच्या माध्यमातून आलेला आपल्या एकंदरीत दिसत आहे. परिवर्तन न्यूजसाठी बालाजी फुगारे, नामदेव पायरी, पंढरपूर.